काय बोलो 800, 900, 1000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16.5, 17, 1700 रुपये ST. काय बोलो 800, 900, 1000, 11, 11.5, 12, 12.5, 12.5 जाते क्या? 12.5, 1250 रुपये, 1250 रुपये. काय बोला 900, 1000, 11, 12, 12.5, 1300 रुपये ST. काय बोलो 14, 15, 15.5, 16, 16.5, 16.5, 17, 1700 रुपये जाते. 17, 17, 17, 17, 1700 रुपये ST.
मित्र हो, आज मार्केट दबावामध्ये दिसत असून आज कमी भाव निघाला असल्याचं या ठिकाणी दिसत आहे.
33, 34, अरे 3400 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये, 35.5, 36, 36.5, 37, 37, 37.5, 37.5, 3900 रुपये, 4000, 50, 41, 4100 रुपये, 4100 रुपये VRT. 2022, 28, 28.5, 29, 3000.
तर मित्र हो, अजून आपण दुसरीकडे जाऊया. आज मार्केट कमीच वाटत आहे. खरं तर आज पावसाच्या वातावरणामुळं व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याचा गेम केला असल्याचं दिसत आहे. तर एकदम ढिला या ठिकाणी बाजार चालू आहे. तर आणखी पाहूया आपण.
3500, 3000, 31, 32, 33, 34, 34, 35, 35, 35, 35.5, 36, 36.5, 36.5, 36.5, 36.5, 36.5. 48, 48, 5000 रुपये, 5000 रुपये, 5050, 5050, 5050, 5050, 51, 52, 300, 5250, 5250, 53,
तर मित्र हो, या ठिकाणी आज 5500पर्यंत मार्केट गेलं आहे. तर
1000 रुपये, 1050, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 13.5, 13.5, 14, 1400 रुपये,
500 रुपये क्यों?
800, 800, 900, 1000, 11, 12, रुपये, 1200 रुपये किलो. 15, 16, 17, 18.
तर आज वाटलं होतं, पण पावसामुळं थोडं किंचित दबावात मार्केट आहे. आणखी आपण काही ठिकाणी पाहूया. शेतकरी सध्या पावसामुळं भीत आहे, मात्र भिण्याचं काहीच कारण नाही. इकडे सोलापुरात कुठलाही पाऊस नाही.
1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये MC.
हा एकदम थर्ड क्लास माल.
500, 600, 1011, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15, हाँ, 15.5, 16, 16.25, 16.5, 17, 17.25, 17.5, 18, 18.5, 19, 19.5, 2000, 50, 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24, 24 में.
कुठलं चॅनल?
हाँ हाँ, 200, 250, 300, 500 रुपये, 500, 500, 500 रुपये रुपये. हाँ बोल, हाँ, 1000, 11, 12, 13, 1400 रुपये, 1400 रुपये, 14.5, 15, 15.5, 16, 16 जावीत. हाँ बोल, हाँ, 700 रुपये, 700 रुपये में.
एकदम कमी म्हटलं तरी 1000 रुपयाचा रेट आहे. एकदम घाण माल सुद्धा 1000, 1200, 1500 चालू आहे.
500, 500 में. हाँ बोलो, हाँ, 1000 रुपये, 2200 रुपये. हाँ, 2200 रुपये, 2200 रुपये. कोण बाबा? 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये में. हाँ हाँ, 500, 600, 1000 रुपये, 50, एक है 50, एक है 50, एक है 50 कुमार.
तर चिंगळी 1000 रुपयापासून चालू आहे.
15.5,
अजून आपण
17, 18, 2000, 2100 रुपये.
माल पाहणार आहोत. दुसऱ्या आडत्याकडे चाललो आहे. तर थोडं कळ काढा. आज मार्केटमध्ये जवळजवळ 500 गाड्या आलेल्या आहेत त्या.
3500 रुपये आले, 3500 रुपये, 3500 रुपये, 1000. 3500 हाँ, 3500 रुपये आले, खाली 3500 रुपये आले, 3500 रुपये, 3500 रुपये आले, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये. ध्यान क्या 3500, 3500 रुपये आले.
हाँ, 37 है, 37.
35.5, 36, 38, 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
ए, दीपू, दीपू, दीपू. ओ, दीपू, दीपू, दीपू.
38, 38.
ए, माल छुपा मुड़ो, ये बैठो.
38, 38, 39, 45, 45, 39, 40 हो रही है, 39, एक कॉपी करी कॉपी, 39 करो भाई.
तर अजून आपण दुसरी गट चालू, 4000, 4500ची लेवल चालू आहे. सरासरी 3000 इतका रेट मिळत आहे. कुठं तर कुठंतरी 4,500, 5,000चं भाव निघत आहे. व्यापाऱ्यापेक्षा खरं तर शेतकऱ्याची प्रचंड गर्दी या ठिकाणी दिसत आहे. व्यापारी भुलून गेले आहेत. प्रचंड गर्दीचा समूह. आणखी आपण बघूया या ठिकाणी. अजून एक 5 मिनिटं आपण बघणार आहे, त्यानंतर एक व्हिडिओ करून आपण पाठवणार आहे. खरं तर लाईव्ह हे एकदम कटकटीचा विषय आहे.
38.5, 38.5, 38.5, 38.5, 38.5, 38.5, 38.5.
तर मित्र हो, आणखी आपण दुसरीकडे जाऊया. आता फक्त 4 मिनिट आपण लाईव्ह दाखवणार आहे. तर किती लाईव्ह दाखवलं तर काय फरक पडत नाही. सर्वसाधारण बाजार हा 3 ते 4 हजाराच्या दरम्यान असून काही वक्कल हे 4.5, 5, 5.5 हजाराचे जात आहेत.
40 39, 39. 4050, 4050.
तर मित्र हो, या ठिकाणी मार्केट सरासरी 3000चं चालत असून रोजच्यापेक्षा एक 500 रुपयानं थोडासा भाव रिवर्स आला आहे. काही माल हा 5.5 ते 6 हजारानं गेला आहे, परंतु सरासरी मार्केट लेवल ही नेहमीप्रमाणे आहे. तर एक नंबर मालाचा भाव हा थोडासा कमी आहे. थोडक्यात आज प्रचंड आवक असून देखील बाजार बऱ्यापैकी आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी न घाबरता माल जर कोणी काढला नसेल तर एक 4 दिवस गॅप देऊन माल काढावा. पावसाच्या भीतीनं शेतकरी गडबडून निवड नीट करत नाहीत आणि परिणामी इथं बाजार कमी मिळतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी न घाबरता खरं तर दम धरून मार्केटला माल आणावा. तर आता इथे आपण इथेच थांबूया. आता भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.